बाळा अजून एक काढ, एकच काढायचं, एकच काढायचं. ठीक. महाआत्मशक्ती गणेश मंडळ जलम नाका. थांबा, सांगतो सांगतो. ही चिठ्ठी काढली, परंतु तुम्ही सांगितल्याप्रमाणे सराफा गणेश मंडळाचे आलेले हे आपण रद्द करीत आहोत आणि पुन्हा शिवाजीनगरचे. लाकडी गणेश गणपती गणेश मंडळ अय्याची कोटी एक, तानाजी गणेश मंडळ शिवाजीनगर दोन, हनुमान गणेश मंडळ क्रमांक तीन, राणा गणेश मंडळ क्रमांक चार, हे वराडे चौक चार हे नाम मानांचे गणपती आपले इथले आहेत. त्याचप्रमाणे पाचवा नंबर आहे वंदे मातरम गांधी चौक खामगाव शहर पाच, महात्मा शक्ती जलम नाका खामगाव शहर सहा, दत्त दत्तगुरु घाटपुरी नाका शिवाजीनगर सात, श्रीकृष्ण बुरड गल्ली खामगाव शहर आठ, रामदल शिवाजी वेस शिवाजीनगर नंबर नऊ, जगदंबा गणेश मंडळ अशोक मुरेकर बाळापूर फैल खामगाव शहर नंबर दहा, स्वामी गणेश मंडळ शिवाजीनगर फरशी चौक नंबर अकरा, वीर हनुमान खामगाव शहर शंकरनगर नंबर बारा, जय गजानन शिवाजीनगर सुतारपुरा नंबर तेरा, चंदनशेष खामगाव शहर सहा नंबर शाळा नंबर चौदा, तेलगुराज रावण टेकडी शिवाजीनगर नंबर पंधरा, शिंदी गणेश मंडळ शिंदी कॉलनी खामगाव शहर नंबर सोळा, मृत्युंजय घाटपुरी नाका शिवाजीनगर नंबर सतरा, अमर लक्ष्मी बालाजी प्लॉट खामगाव शहर अठरा, जय बजरंग गोपाळनगर शिवाजीनगर नंबर एकोणीस, जगदंबा गणेश सोनोनगर बालाजी फैल बाळापूर फैल खामगाव शहर नंबर वीस, जगदंबा संतोषी मा गणेश मंडळ फरशी चौक खामगाव शहर नंबर एकवीस, नेताजी गणेश मंडळ जलालपुरा खामगाव शहर नंबर बावीस, क्रांती गणेश मंडळ आठवडी बाजार खामगाव शहर नंबर तेवीस, त्रिशूल गणेश मंडळ भगतसिंग चौक नंबर चोवीस, आदर्श गणेश मंडळ सनी पॅलेस नंबर पंचवीस, एकता गणेश मंडळ मोठी विहीर नंबर सव्वीस. सराफा लाकडी गणपती सोबत असतो, परत जय भवानी केडिया चांदमारी पासून येतो आणि राष्ट्रीय भुसावळ चौक पासून लाईन मध्ये लागतो. क्लिअर आहे सगळ्यांना? धन्यवाद. नंबर चौदा चंदन चंदनशेष गणेश मंडळ शाळा क्रमांक सहा, क्रमांक चौदा शिवाजीनगर बाळा. रामदल गणेश मंडळ शिवाजी वेस नंबर नऊ. आता ह्यातले काढ बा. आता शिवाजीनगर आहे ना, हे आपले खामगाव शिवाजी. आपसात बोलू नका दादा.
आता आठवा ना, आठ नंबरला आहे श्रीकृष्ण गणेश मंडळ बुरड गल्ली, सनी पॅलेस आहेत ना. नेताजी गणेश मंडळ जलालपुरा आहे. वीर हनुमान गणेश.
लकी ड्रॉ काढण्यात आले. कशा पद्धतीने लकी ड्रॉ काढण्यात आले, किती काढण्यात आले?
बुद्धीची देवता गणेशाची स्थापना उद्यापासून स पूर्ण Maharashtra संबद्ध देशामध्ये आपल्याकडे केली जाणार आहे. आपल्या खामगाव शहरातही मोठ्या प्रमाणावर आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. दरवर्षी गणेशाची विसर्जनाची जे अनंत चतुर्दशी दिवशी वि गणेश विसर्जन केलं जातं, त्यासाठी वे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणचे जवळजवळ एकोणतीस मंडळं गण खामगाव शहरमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. त्यांचा सहभाग होत असताना प्रमुख चार मंडळे जे मानाचे गणपती या गावामध्ये खामगाव शहरामध्ये मानले जातात, ज्यात लाकडी गणपती असेल, तानाजी असेल, हनुमान असेल आणि राणा मंडळ असेल. हे मंडळं आपण नामांकित मंडळ म्हणून त्यांचा नंबर अनुक्रमांक एक ते चार ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतरच्या सर्व मंडळांचा लाईनमध्ये लागण्यासाठी आपण लकी ड्रॉ काढत असतो, तो ह्या वर्षी काढण्यात आलेला आहे. यामध्ये जवळजवळ सव्वीस मंडळांचा ल लकी ड्रॉमध्ये समावेश झालेला आहे आणि तीन मंडळ असे आहेत ज्याच्यामध्ये सराफा मंडळ हे मुख्य प्र लाकडी गणपतीबरोबरच जात असतो आणि अन्य दोन वेगळ्या मार्गावरून समाविष्ट होत असतात. त्याला सर्वांची मान्यता असते, त्याच्यामुळं हा लकी ड्रॉ आज झालेला आहे. त्याप्रमाणे लोक तयारीही करतात. एकच आज प्रामुख्याने हे आहे, गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा, कुठल्याही स्वरूपाच्या अफवांवर कुणी विश्वास ठेवू नये. एकच आहे, डी जे कुणी लावू नये. डी जेमुळे खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम सगळीकडे दिसून आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लेझर बीम हे लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये. असे काय दिसून आले तर आम्ही त्या गणपती मंडळावर आणि संबंधित जो कोणाचं वाहन असेल त्याच्यावरही गुन्हे दाखल करू.